पुढील आठवड्यामध्ये सविस्तर सांगायचं म्हणलं तर 1 जानेवारी ते 5-6 जानेवारीपर्यंत तुम्हाला जो मॅसेज मिळाला आहे त्या मॅसेजमध्ये काय तथ्य आहे आणि त्याचा काय प्रभाव महाराष्ट्रावरती पडू शकतो याची एक पूर्वकल्पना तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. दिनांक 1 जानेवारी ते 5 जानेवारी दरम्यान तसंही आपण 26, 27, 28 किंवा 31 डिसेंबरपर्यंत पावसाचा अलर्ट स्पष्टपणे नाही म्हणून सांगितलेला आहे आणि 1 ते 2 जानेवारीपर्यंत सुद्धा पावसाची शक्यता नाही, मात्र ढगाळ वातावरण, धुई अशी घटना या कालखंडामध्ये घडू शकते. तर मित्रांनो, खवल्या खवल्याचा आभाळ किंवा खारी आभाळ विशेष म्हणजे कोल्हापूर, लातूरच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरण या कालखंडामध्ये होण्याची शक्यता दाट आहे, मात्र पावसाचा अलर्ट त्या कालखंडातही नाही. MPमध्ये जे जबलपूर आहे तसेच पटना वगैरे जो छत्तीसगडचा जो भाग आहे ह्या भागात पावसाची शक्यता दाट असल्यामुळे तेही WDमुळे जो MP मार्गे जाऊन जो पटनाकडे जातो आहे ह्या WDमुळे पावसाची शक्यता तिकडल्या भागात आहे, पण त्याच कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता नाही आहे. दिनांक 1 जानेवारी ते 5 जानेवारी दरम्यान राज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अवकाळी पावसाचा अलर्ट किंवा धोका स्पष्टपणे नाही आहे. मित्रांनो, अरबी समुद्रामध्ये जे लो प्रेशर बनलं आहे ते मालदीव बेटाच्याही खूप पलीकडे आहे. याचा फार तर फार केरळ आणि कर्नाटकपर्यंत मजल मारू शकतो. विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा या कालखंडामध्ये सांगली असेल, कोल्हापूर असेल, थोडंफार सोलापूरच्याही भागामध्ये ढगाळ वातावरण चांगल्या पद्धतीने होऊन किरकोळ थेंब देखील तुटू शकतात, मात्र मोठा काही अवकाळी पाऊस नाही. मित्रांनो, एक हाय प्रेशर प्रथमच रांची म्हणजे छत्तीसगड मार्गे बनत आहे. हाय प्रेशर जर बनत गेले सारखे तर पुन्हा एकदा WDचा धोका संभवू शकतो, मात्र ती अलर्ट, तो जोर, तो धोका आपण 27 तारखेला म्हणजे उद्याच्या लाईव्हमध्ये घेऊ. आज थोडा वायरलेसचा टेक्निकल प्रॉब्लेम आहे, जो आपला माईक आहे तो आज वर्क करत नाही आहे, त्यामुळे बऱ्याचशा शेतकरी मित्रांपर्यंत तो मेसेज पोहोचत नाही आहे. अरबी समुद्रामध्ये जे लो प्रेशर बनणार आहे, जे चक्रीवादळामध्ये निर्माण होणार आहे, त्याचे हेक्टर स्पॉलची स्पीड आणि जे जेट वेट असतात, जेट वारे असतात, जे हिमालयाकडनं महाराष्ट्राकडे किंवा दिल्ली तसेच MP मार्गे जे येत आहेत त्याची पूर्वकल्पना देखील आपण ह्या 2 दिवसामध्ये चेक करत आहोत. आणि विशेष म्हणजे पॅसिफिक महासागरामध्ये, प्रशांत महासागरामध्ये जो अल्निनो आपला आवासून बसलेला आहे, त्यामुळे बंगालच्या उपसागरामध्ये जो लो प्रेशर बनतंय, हाय प्रेशर बनतंय, याची देखील पाहणी आणि चाचणी आपण चेक करत आहोत. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे बंगालच्या सुद्धा किंवा अरबी समुद्राच्या जो मालदीव केरळ पट्ट्यामध्ये जोही लो प्रेशर बनलं तो महाराष्ट्रात फारसा पराक्रम ह्या कालखंडामध्ये दाखवत नाहीये.
आणि सध्याची स्थिती पाहिली गेली तर 1 ते 2 जानेवारी दरम्यान हे लो प्रेशर चांगल्या तीव्रतेने बनत आहे. मात्र सध्या तरी 1 ते 5 जानेवारीपर्यंत अवकाळी मोठा पाऊस आपण व्यक्त करत नाहीये. तर मित्रांनो, पावसाची शक्यता संक्रांतीच्या अगोदर मात्र महाराष्ट्रामध्ये एकदा निश्चित आहेच, पण तो इतक्या लवकर नाही आहे असा आपला अंदाज आहे. आणि विशेष म्हणजे ढगाळ वातावरण मात्र महाराष्ट्रामध्ये 2 जानेवारी किंवा 3 जानेवारीच्या कालखंडामध्ये होईल, पण मोठ्या प्रमाणात नाही, जास्त प्रमाणात नाही आहे. खवल्या खवल्याचा आभाळ, ढगाळ, अंधारल्यासारखं, विखुरल्यासारखं आभाळ देखील या कालखंडामध्ये होऊ शकतं. तर आपण काही जिल्ह्यांचे अपडेट देऊ शकतो. जे पश्चिम महाराष्ट्र असेल, धुळे, नंदुरबार यांना देखील 4 तारखेपर्यंत किंवा 5 तारखेपर्यंत मोठ्या पावसाचा किंवा छोट्या पावसाचा अलर्ट नाही आहे. नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये किरकोळ ढगाळ वातावरण, नागपूरच्या बाउंड्री लगतच्या भागामध्ये हलकी शितोडे या कालखंडामध्ये पडू शकतात. मात्र मुसळधार, अतिमुसळधार देखील पाऊस या कालखंडात नाही आहे. आणि एवढंही मोठं वातावरण नाही जे शितोडेच पडतील सगळीकडे असंही मोठं वातावरण या कालखंडामध्ये नाही आहे. नांदेड, हदगाव जे परिसर आहे, अर्धापूर असेल, दर्यापूर असेल या भागात देखील अवकाळी पावसाची शक्यता नाही आहे. पैठण, अंबड जे परिसर असेल इथे देखील ह्या कालखंडामध्ये जे मी तुम्हाला सांगतो आहे तारीख त्या तारखेला नाही आहे. मात्र विशेष ढगाळ वातावरण सोलापूर, सांगली या भागात राहील. अहमदनगर, नाशिक, निफाड या भागात देखील अवकाळी पावसाचा अलर्ट नाही आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा आपला अपडेट होता. आपण लाईव्हमध्ये आणखीन तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू, मात्र लाईव्हला तुम्ही हजर राहा. आणि आज जे झालंय त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतोय, कारण की आपला जो माईक आहे तो काम करत नाही आहे आणि ज्या PCC आपण तो कनेक्ट करतो, ज्या मोबाईलशी आपण कनेक्ट करतो त्यामध्ये इश्यू आहे का किंवा आपल्या टेक्निकल माईकमध्येच इश्यू आहे का हे देखील चेक करून तुम्हाला सांगितलं जाईल. तुर्तास धन्यवाद.